नमस्कार शिक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आकृती भाग 2 घेणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भाग 1 शिकवलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ अगोदर पाहून घ्या. पहा, त्रिकोण मोजणे. आता या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? आता मी तुम्हाला काल सांगितलेलं की जर अशा पद्धतीचे त्रिकोण आले तर काय करायचं, तर क्रमाने संख्या टाकून घ्यायचे 1, 2, 3 आणि 4, आणि याची फक्त दुप्पट करा. 4ची दुप्पट किती होणार आहे? 8. तर या बॉक्समध्ये इथून या बॉक्समध्ये पहा, इथून इथून या बॉक्समध्ये किती होणार आहेत, तर 8 त्रिकोण होणार आहेत. आणि या बॉक्समध्ये किती असतील मग? 1, 2, 3, 4, 4ची दुप्पट करा 8. इकडे 8 आणि इकडे 8 त्रिकोण होणार आहेत. आणि आपण उत्तर देऊन टाकतो 8 अधिक 8 16. तर आपलं उत्तर चुकणार आहे, लक्षात ठेवा. का तर हा एक त्रिकोण बनतोय बा, हा एक त्रिकोण बनेल, हा एक त्रिकोण बनेल, त्यासोबत हा एक त्रिकोण बनेल. तर हे दोन त्रिकोण त्यामध्ये मिळवणं गरजेचं आहे. हे दोन जर त्रिकोण मिळवले तर एकूण या आकृतीमध्ये किती त्रिकोण मिळतील आपल्याला? 18 त्रिकोण. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपण त्रिकोण न मोजता उत्तर काढू शकतो. पाहूयात पुढील प्रश्न. आता या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती असतील पहा. तर यामध्ये आपण संख्या लिहून घेऊयात 1, 2, 3, 4. त्याच पद्धतीने इथे सुद्धा, किंवा इथून जर तुम्ही सुरुवात केली 1, 2, 3, 4, 1, 2, 3 आणि 4. आता इथे जर आपण बघितलं पहिल्या बॉक्समध्ये किती होतील? 4 गुणिले 2 8 त्रिकोण होतील. त्याच पद्धतीने इथे सुद्धा 8 त्रिकोण होणार आहेत आणि इथे सुद्धा किती होणार आहेत? 8. तर 8 अधिक 8 अधिक किती झाले? 8 बरोबर 24. 8 त्रिक 24. आता हे त्रिकोण आपल्याला पकडायचे आहेत. या ठिकाणी पहा, हा एक त्रिकोण आपल्याला पकडता येईल 1, त्याचबरोबर हा एक त्रिकोण 2, त्याचबरोबर हा एक त्रिकोण पकडता येईल आणि हा एक त्रिकोण पकडता येईल. किती? 4. तर 24 अधिक 4 बरोबर किती येणार आहे? 28. तर या प्रश्नाचं उत्तर किती येईल? 28 येईल. या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती येतील पहा. पहिल्या चौरसामध्ये किती येणार आहेत? 3, 4, 4ची दुप्पट 8, अगोदर आपण पाहिलेलंच आहे. 1, 2, 3 आणि 4, 4ची दुप्पट 8. आणि या पण चौरसामध्ये किती येणार आहेत? 8च त्रिकोण येणार आहे. ठीक आहे. आता 8 त्रिक किती, 8 त्रिक 24 त्रिकोण आपल्याला मिळालेले आहेत. आता काय करायचं आहे, अजून चौरस आहेत, अजून त्रिकोण आहेत पहा, ते मोजले पाहिजेत आपल्याला. तर पहा, हा एक त्रिकोण पकडला पाहिजे आपल्याला, दोन चौरस मिळून बनलेला हा एक त्रिकोण, त्यासोबतच त्याच्या विरुद्ध हा एक त्रिकोण पकडावा लागेल. दोन त्रिकोण झाले. त्याचबरोबर हा एक त्रिकोण, हा एक त्रिकोण पकडावा लागेल आणि त्याच्या विरुद्ध हा एक त्रिकोण पकडावा लागेल. किती झाले? 4. तर 28 याचं उत्तर येईल का? 28 त्रिकोण नाही येणार, कारण का अजून एक त्रिकोण तयार होतो, हा एक त्रिकोण तयार होईल, हा मोठा. ठीक आहे, 3 चौरस मिळून हा एक त्रिकोण तयार होईल. तर किती झाले? 29. तर या आकृतीमध्ये एकूण किती आहेत? 29 चौरस, 29 त्रिकोण आहेत. या पद्धतीचा जर त्रिकोण आला परीक्षेमध्ये तर सेकंदात उत्तर कसं काढायचं पहा. तर या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती? तर अगोदर आपण त्रिकोण मोजूयात. पहा, हा एक येईल 1 2 3, त्याचबरोबर हा एक येईल 4, हा एक येईल 5, त्याबरोबर हा एक येईल 6 आणि हा अजून एक 7 आणि मोठा त्रिकोण 8. परंतु या पद्धतीच्या त्रिकोणाला कोणती ट्रिक्स वापरायचे? तर पहा, इकडे पण समान भाग आहेत, इकडे पण समान भाग आहेत, 2 भाग आहेत, त्यामुळे इथे 1 लिहायचं, इथं 2 लिहायचं, 1 आणि 2 लिहिलं, त्यामुळे 2 भाग होत आहेत. त्यामुळे काय करायचा, या 2चा घन करायचा. 2चा घन किती येणार आहे? 8. तर या आकृतीमध्ये 8 त्रिकोण आहेत. आता या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती असतील? तर पहा, 1 2 आणि 3, 3चा घन करायचा आपल्याला, 3चा घन बरोबर 27. तर या आकृतीमध्ये किती येणार आहेत त्रिकोण? 27 त्रिकोण येणार आहेत. पाहूयात पुढील प्रकार. या आकृतीमध्ये एकूण कोन किती आहेत? तर पहा, एक एक कोन जर मोजत बसलो तर वेळ जाणार आहे, त्यामुळे काय करायचं आहे आपल्याला, तर हा एक कोन आहे, त्यामध्ये एक संख्या लिहा, त्यानंतर 2 आणि 3. तर शेवटची संख्या किती आहे? 3, त्याच्या पुढील संख्या 4 आणि छेदामध्ये 2. बे एक बे, बे दोन्ही 4, यांचा गुणाकार येईल 3 गुणिले 2 बरोबर किती येणार आहे? 3 दोन्ही 6. तर या आकृतीमध्ये एकूण किती कोन आहेत? 6 आहेत. पहा, हा एक कोन होईल, हा 1, त्याचबरोबर हा 2, त्याचबरोबर हा 3, त्याचबरोबर 2 मिळून भाग हा एक कोन तयार होईल आणि हा एक कोन तयार होईल, 5 झाले आणि हा मोठा एक कोन तयार होईल. किती झाले? 5 कोन. आता या आकृतीमध्ये किती कोन तयार होतील? तर पहा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. आता 8 गुणिले किती करायचं आपल्याला? 8 गुणिले त्याच्या पुढील संख्या 9, छेदामध्ये 2. बे एक बे, बे चौक 8, 9 चौक किती झाले? 36, 9 चौक 36. तर या आकृतीमध्ये एकूण 36 कोन असणार आहेत, एकूण 36 कोन.
अशा प्रकारच्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती हे जर काढायचं असेल तर जेवढे भाग असतात तेवढेच त्रिकोण असतात. पहा किती भाग आहेत, 1 2 3. तर पहिल्या आकृतीमध्ये 3 भाग आहेत, त्यामुळे 3 त्रिकोण पहिल्या आकृतीमध्ये येतील. दुसऱ्या आकृतीमध्ये किती त्रिकोण असतील मग 4 आणि 5. तर एकूण 5 भाग आहेत म्हणून किती असणार आहेत तर 5 त्रिकोण असणार आहेत. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपण त्रिकोण मोजू शकतो. ह्या जर ट्रिक्स तुम्हाला माहीत असतील तर काही सेकंदामध्ये तुम्ही उत्तर देऊ शकता. या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती असतील तर पहा, अगोदर आपण एक हा एक घेतला, हा एक आणि हा एक त्रिकोण घेतला, त्याचबरोबर हा एक, हा एक, तर एकूण किती त्रिकोण झाले 6. आणि आपल्याला पहा 2 भाग मिळून हा एक त्रिकोण घेता येईल, त्याचबरोबर हा एक त्रिकोण, हा एक त्रिकोण घेता येईल, 3 झाले. त्याचबरोबर हा एक त्रिकोण घेता येईल 4 आणि मोठा एक त्रिकोण 5. तर 6 आणि 5 किती झाले बेरीज 11. तर या पूर्ण त्रिकोणामध्ये एकूण छोटे त्रिकोण किती असतील तर 11 त्रिकोण येतील. पहा या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती असतील तर पहा एक सिंगल त्रिकोण घेऊयात सुरुवातीला, 1 2 3 4 5 आणि 6. किती आहेत 6. अधिक हा एक आपल्याला त्रिकोण घेता येईल, पहा हा एक त्रिकोण आणि हा एक मोठा त्रिकोण घेता येईल आपल्याला. तर किती झाले 2, बरोबर 6 अधिक 2 बरोबर 8. अजून त्रिकोण भरतायत का यामध्ये? नाही, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल 8. आता या स्टारमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत पहा, सिंगल त्रिकोण घेऊयात सुरुवातीला, 1 2 3 4 आणि 5. किती आहेत 5. आता पहा इथं एक शिरोबिंदू आहे, या शिरोबिंदूपासून हा एक त्रिकोण तयार होईल पहा असा. ओके, ह्या शिरोबिंदूपासून एक त्रिकोण तयार होईल, ह्या शिरोबिंदूपासून एक त्रिकोण तयार होईल आणि या शिरोबिंदूपासून एक आणि या शिरोबिंदूपासून एक. किती आहेत शिरोबिंदू? 1 2 3 4 5. तर 5 घ्या, 5 अधिक 5 किती येणार आहेत? 10 त्रिकोण या स्टारमध्ये येणार आहेत. अगदी सहज व सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये आपल्याला त्रिकोण न मोजता उत्तर ट्रिक्स पद्धतीने काढता येते. आता या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती येतील पहा. तर या चौरसामध्ये काय करायचं आहे, संख्या लिहून घ्यायची आहेत क्रमवार 4 5 6 7 8. 8ची दुप्पट करायची आहे, 8ची दुप्पट 16. त्याचबरोबर इथे माहीतच आहे तुम्हाला किती त्रिकोण तयार होतील, 3 होतील, कारण या पद्धतीचा त्रिकोण आलेला आहे. आणि आपण काय करतो, संख्या लिहिली आहे की संख्यांची काय करतो, बेरीज लिहितो, बेरीज करतो 3, त्यामुळे हे 3 त्रिकोण. आता हे उत्तर आलं का मग 19 नाही, तर अजून त्रिकोण बनतोय पहा, हा एक त्रिकोण बनेल, सोबतच हा एक त्रिकोण तयार होईल, म्हणजे हा एक आणि हा एक किती झाले 2, बरोबर किती झाले त्रिकोण 21 त्रिकोण. तर या आकृतीमध्ये 21 त्रिकोण आहेत.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रकारच्या आकृत्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये त्रिकोण किती, चौकोन किती, कोन किती हे प्रकार मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शिकवलेले आहेत. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. अगोदरचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या. भाग 1मध्ये सुद्धा 10 उदाहरणं मी तुम्हाला सोडवून दिलेली आहेत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.